नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कलर रंगीत व्हरायट्यांमध्ये अंतिम वीस दिवसामध्ये मण्यात पाणी आल्यानंतर एकसारखा रंग कसा आणता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्या लक्षात सगळ्यांच्या लक्षात आला. आपण या ठिकाणी पंचवीस जानेवारीला हा व्हिडिओ घेतोय आणि आजच पाच साडेपाच वाजता तुम्हाला यूट्यूबला तो लाईव्ह बघायला मिळेल. साधारणतः जर आपण बघितलं सतरा सप्टेंबरला छाटणी केलेली आहे आणि आप-, आज आपण व्हिडिओ घेतोय पंचवीस जानेवारीला. आपल्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल की जवळजवळ एकशे तीस दिवसाचा प्लॉट या ठिकाणी झालेला आहे. एकशे तीसला एक दोन तीन दिवस बाकी आहेत, परंतु प्लॉट अर्धा हार्वेस्टिंग झालेला आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, एकसारखा रंग आणण्यासाठी आपण काय केलं त्यांच्याकडून जाणून तर घेणारच आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव सुभाष दशरथ कर्डे, मुक्काम पोस्ट अंबड, तालुका जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस एकसष्ट सहासष्ट पन्नास.
आपला हा शरद सीडलेसचा प्लॉट आहे. सतरा सप्टेंबरला छाटणी केली आहे आणि बावीस तारखेला हार्वेस्टिंग तुम्ही चालू केली. आज तिसरा चौथा दिवस आहे, एकवीस बावीसला चालू केली.
हो, बावीस.
एकंदरीत जर आपण विचार केला की इथलं जर क्लायमेट बघितलं, M I D C area आहे, पूर्ण प्रदूषण आहे आणि त्या क्लायमेटमध्ये आपण एकसारखा रंग या ठिकाणी आणला.
हम्म.
गेल्या तीन वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानला जोडलेले आहे. या वर्षीची क्वालिटी असेल, एकसारखा रंग असेल, हा आणण्यासाठी आपण काही विशिष्ट म्हणजे जे मण्यात पाणी आलं त्या इथरेलचा तर वापर आपण केलेला नाही. मग आपण एक जो जी ए बारा ग्रॅम बिग साईज ब्लॅक स्टारचा स्प्रे दिला, त्याच्यानंतर पोटॅशियम सोनाईट बोरान जमिनीतून जे एक वेगळं ॲप्लिकेशन दिलं होतं देशी अल्कोहोल आणि फेरस, त्याचा काय बेनिफिट मिळाला तुम्हाला?
हो हो. अ, देसी अल्कोहोल जर सोडल्यानंतर मला चार पाच दिवसांनी फरक जाणवला, एकसारखा रंग आला आहे
हा
आणि दरवर्षीपेक्षा पंधरा वीस दिवस माझा लवकर आला आहे प्लॉट.
लवकर आलाय. महत्त्वाचं तेच आहे की बऱ्याचशा ठिकाणी एकसारखा रंग येण्याला आता आपण जर बघितलं, सगळेच बंच आपण जर बघितले या ठिकाणी हा रंग दिसतोय आपल्याला, अतिशय उत्तम कलर आलेला आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. आणि या बाजूला म्हणजे कुठल्या बाजूला बघितलं आपण, हा बघा, म्हणजे इथं शेतकरी मित्रांनो शेवटच्या पंचवीस तीस दिवसामध्ये आपल्याला एकसारखा रंग आणण्यासाठी पर्पल व्हरायटी असेल, तुमची मामा जम्बो असेल, क्रिम्सन असेल, सगळ्याच व्हरायट्यांमध्ये इथेपॉनचा वापर न करता एकसारखा रंग एकसारखा रंग आपण कसा आणू शकतो त्या संदर्भामध्ये दोन तीन टिप्स तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करेल. जसंही मण्यामध्ये पन्नास टक्के पाणी येईल, कुठंतरी दोन चार मणी बागेमध्ये पूर्ण तीस चाळीस टक्के मणी लाल व्हायला सुरुवात होईल, त्या ठिकाणी एस एस मशीन, चिमा मशीन किंवा ए टी आर नोझलने एकरी बारा ग्रॅम जी बिग साईज एक लिटर, त्याचप्रमाणे त्याच्यासोबत ब्लॅक स्टार एक लिटर आणि डायरेक्टर एक लिटर असा एक एस एस मशीनचा स्प्रे घ्या. तीन चार दिवसांनी आपल्याला स्लरी द्यायची आहे. एस ओ पी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे पंधरा ते वीस किलो, त्या एस ओ पी सोबत आपल्याला घ्यायचे पाच लिटर फोर स्ट्रोक चार किलो गूळ आणि पंधरा ते वीस किलो सल त्या ठिकाणी पोटॅश घ्यायचं आहे, S O P sulphate of potash. त्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, पोटॅशियम सोनाईट बोरान एक किलो पोटॅशियम सोनाईट बोरान शंभर ग्रॅम, परत तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर ब्लॅक स्टार पाचशे मिली लिंबाचा रस.
अगदी ताजा लिंबाचा रस तीनशे ते पाचशे मिलीपर्यंत त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम. आणि त्यानंतर परत तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर चिलेटेड फेरस, चिलेटेड मॅग्नेशियमचा एक स्प्रे घ्या आणि जमिनीतून देशी अल्कोहोल, देशी अल्कोहोल दोन लिटर आणि पाचशे ग्रॅम इटा फेरस दिल्यानंतर एक शेवटचा स्प्रे शुगर स्टार पाचशे मिली, ब्लॅक स्टार पाचशे मिली. अतिशय उत्तम रंग त्या ठिकाणी तुम्हाला एकसारखा ब्लॅक कलर येईल आणि चांगली शुगर येईल आणि चांगला रंग आल्यानंतर चांगला हार्वेस्टिंग, चांगला रेट तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. कर्डेले साहेब, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो, आता मी जे बोललो या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या का?
हो हो एकदम तंतोतंत केले सर्व फॉलो.
त्याचा काय बेनिफिट मिळाला तुम्हाला?
तेच किपिंग क्वालिटी चांगली आहे, साईज पण एक वेळेत वेळेत झालं, वेळेच्या अगोदर झालं.
आणि वेळेत प्लॉट खाली होतोय, पानं खराब व्हायच्या. सगळ्यात महत्त्वाचं, या व्हरायट्यांमध्ये पानं खूप लवकर खराब होतात आणि ते खराब होऊ न देता किपिंग क्वालिटी चांगली ठेवत असताना आपल्याला त्या ठिकाणी एकसारखा रंग, चांगलं वजन आणि चांगला दर, आपल्याला काय दर मिळाला या ठिकाणी?
सत्याहत्तर रुपये दिले सरलाट.
सत्याहत्तर रुपये सरलाट. म्हणजे कसाही असो माल, म्हणजे दोन नंबर एक नंबर सरलाट आपण सत्याहत्तर रुपये किलोने दिला.
कसं आहे सरलाट सरलाट.
आता एक्सपोर्टचं काम करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची टीप आहे, जिथं जिथं अडचणी येत आहे, थोडाफार रंग यायला उशीर झाला असेल किंवा आपलं शुगर त्या ठिकाणी लागते पंधरा सोळा ब्रिक्स अठरा ब्रिक्स शुगर पाहिजे, तर त्या ठिकाणी जर अडचण येत असेल एक आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला हार्वेस्टिंग करायचं आहे. व्हरायटी नानासाहेब पर्पल असेल, मामा जम्बो असेल, शरद सीडलेस असेल, क्रिम्सन असेल, त्या ठिकाणी जमिनीतून एकरी दोन लिटर देशी अल्कोहोल पाचशे ग्रॅमपर्यंत इटा फेरस हे ड्रिंचिंगच्या माध्यमातून द्या. पाणी त्या ठिकाणी अतिशय मापामध्ये ठेवा, वापसा कंडिशनला ठेवा, पाणी जास्त देऊ नका. त्यानंतर वरतून एक पहिली फवारणी घ्यायची, शुगर स्टार पाचशे मिली, ब्लॅक स्टार पाचशे मिली, दोन ते तीन दिवस जाऊ द्या. शेवटची फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे झिरो झिरो पन्नास एक किलो, झिरो झिरो पन्नास एक किलो, त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे शंभर ग्रॅम चिलेटेड फेरस. एवढी फवारणी करून चार पाच दिवसामध्ये तुम्हाला एकसारखा रंग येईल आणि आपलं हार्वेस्टिंग चांगलं त्या ठिकाणी कलर व्हरायटीमध्ये तुम्ही करू शकता. पानं निरोगी ठेवून आपल्याला हार्वेस्टिंग केल्यामुळं पुढच्या वर्षी आपल्याला परत एकदा चांगला माल आणि चांगल्या दर्जाचा माल दुसऱ्या वर्षी देखील मिळेल आणि कमी कालावधीमध्ये, योग्य कालावधीमध्ये आपलं हार्वेस्टिंग होईल. यासाठी डॉक्टर किसानच्या चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.